माझं नाव आशा रत्नाकर बेहरे. मी गडचिरोलीतून आहे. मी बॅग बॅग मी एक गृहिणी आहे.
येस. तर या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण काय आहे मॅम तुमचं?
माझ्या या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण म्हणजे डिसऑर्डर. मी डिसऑर्डर म्हणून घेऊन आली होती इथे.
काय डिसऑर्डर होते मॅम तुम्हाला?
हातापायाला खूप मुंग्या यायच्या. हात असं म्हणजे असं हे वेदना होत्या हाताला माझ्या. तर रात्र रात्र पण मी झोपायची नाही, त्याच्यामुळे मला खूप म्हणजे त्रास व्हायचा. तसंच हायपर ॲसिडिटी आणि बीपी लो होणे हे महत्वाचं कारण होतं. नंतर काही दिवसांनी ते पल्स वगैरे कमी व्हायला लागले. असं करता करता मला रोज म्हणजे दवाखान्यात, रोज नाही पण 4 दिवसात 8 दिवसात दवाखान्यात जावं लागत होतं.
अच्छा, दवाखान्यात जात होते तुम्ही याच्यासाठी. आणखी काय काय याच्यावर उपाय केले होते तुम्ही?
सतत हातापायाला म्हणजे असं खूप दुखणं दुखणं वाटायचं, खूप म्हणजे जे सहन होत नव्हतं तसं मला उठणं आणि बसणं पण कठीण व्हायचं. म्हणजे वयाच्या आधीच मला म्हणजे म्हातारपणाचा म्हणजे म्हातारपणा असं आल्यासारखं वाटायचं.
बघा, मॅडमला वयाच्या पहिलेच म्हातारपण आलेलं होतं आणि त्या खूप दवाखाने करून थकलेल्या होत्या. तर मॅडम, वजनाचा काही इश्यू होतं तुम्हाला?
नाही, वजनाचा इश्यू नव्हतं. माझं वजन आयडियलवरच होतं.
हम्म हम्म.
त्याच्यामुळे मला वजनाचा इश्यू नव्हतं. कारण फक्त मला म्हणजे डिसऑर्डर जेव्हा का जसं आपण कुठं जायचंही म्हटलं तरी मला जसं उठलं की चक्कर यायचं आणि बस उठल्यानंतर म्हणजे असं एकदम असं अंधार अंधार वाटायचं. कधी कधी मी पडायची. माझ्या सासूबाई मला हात हात पकडून मला कधी कधी घरात आणायचे किंवा पलंगावर वगैरे लेटवायचे. पण आता त्या सर्व गोष्टी इथे आल्यापासनं आणि जसं जीवनात अमृत आलं माझ्यासाठी, हा हा एक अमृत आहे. अमृत माझ्या जीवनात जसं आला तेव्हापासनं आणि वर्कआउट, रोजचा नियमित व्यायाम करणं, हे त्याच्यामुळं पूर्ण माझे नाहीसच झाले आहेत. माझे जेवढे डिसऑर्डर आहेत ते नाहीसे झाले आहेत.
येस, बघू शकता मॅडमला काही वजनाचा इश्यू नसताना पण एवढ्या साऱ्या डिसऑर्डर होत्या, जसं पायाला मुंग्या येणे, ॲसिडिटी आणि बीपी लोचा त्रास. म्हणजे वजन जरी कमी असलं, त्या मेंटेन जरी असला तरी त्यांना डिसऑर्डर खूप होत्या, म्हणून त्यांनी जॉईन केलेलं आहे फॅमिली. मग या फॅमिलीमध्ये जॉईन केल्यानंतर तुमचे डिसऑर्डर कसे आणि किती दिवसात कमी झाले मॅडम?
मला माझ्या डिसऑर्डर जायला फक्त 1.5 महिना लागला.
1.5 महिन्यात? वाव, 1.5 महिना, फक्त 1.5 महिन्यात डिसऑर्डर कमी झाले मॅडमचे. आणि किती दिवसापासून डिसऑर्डर होते मॅडम?
मला म्हणजे माझी लहान मुलगी झाली. लहान मुलगी झाल्यानंतर फक्त मी 1 महिना ठीक राहिली. त्याच्यानंतर मला थोडं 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 डिसऑर्डर म्हणजे सुरू झाले. खूप म्हणजे बसण्या वगैरे मध्ये आणि असं बसायला गेलं तरी खूप म्हणजे वेदना व्हायचे पायाला, असं टोंगळे वगैरे दुखायचे, पायाचे म्हणजे टाचे वगैरे सर्व दुखायचे.
वयाच्या आधीच म्हातारपण आलं होतं मॅडमला असं म्हणायला काही हरकत नाही. बरोबर आहे मॅडम? तर मग ते ऍसिडिटीसाठी वगैरे तुम्ही काही उपाय वगैरे केले होते का आधी?
ऍसिडिटीसाठी मी नेहमी दुकानात दुकान म्हणते, दवाखान्यात जायची. दवाखान्यात जायची आणि दवाखान्यात गेल्यानंतर ऍसिडिटीसाठी हायपर ऍसिडिटी असल्यामुळे माझ्या गळ्यापर्यंत यायचं, असं मला वाटायचे की गळा माझा कुणीतरी दाबत आहे आणि मी आता लवकरच म्हणजे जाणार असं वाटायचं.
तर एवढे दवाखाने करून पण तुमची ऍसिडिटी कमी नाही झाली मॅम?
हा, म्हणजे दवाखान्यात एवढे म्हणजे ऍसिडिटीसाठी मला वाटते इथलेच नाही, गडचिरोलीच नाही तर बाहेर पण मी दवाखान्यात गेली आहे.
तर मॅम, एवढे दवाखाने केले तुम्ही, तुमची ऍसिडिटी रिलीफ नाही झाली आणि मग या फॅमिलीवर कसा विश्वास ठेवला तुम्ही का इथे माझी ऍसिडिटी कमी होईल म्हणून?
खरं बघितलं तर मला विश्वास नव्हता मॅडम. जेव्हा माझे मिस्टर इथं जॉईन झाले, ते करत होते, म्हणजे ते वेट लॉस साठी आले होते. त्यांचं 102 kg weight होतं. त्यांनी वेट लॉस करणं सुरू केलं. पण जेव्हा मी म्हणायचे त्यांना की काय आहे हे सर्व, जर सर्व हे असेच सांगतात, काही होत नाही याच्याने, आजपर्यंत काहीच झालं नाही, तुम्ही एवढं फिरायला जाता, तिकडे व्यायाम वगैरे करता, पण तुमच्यामध्ये काही बदल होऊच नाही शकत, तुमचं तर पोट कधी कमीच नाही होणार, असं म्हणजे मी त्यांना
येस मॅडमनी पण काही विश्वास केला नव्हता. सर आले होते वजन कमी करण्यासाठी आणि मॅडमला असं वाटत होतं की सरांचं वजन काही कमी होणार नाही. बरोबर मॅडम? तर <laughs> Yes, continue.
येस मॅडम. आणि जेव्हा जेव्हा इथं या फॅमिलीमध्ये आले ते, तर मग मी त्यांना रोज बघायची आणि हसायची त्यांच्यावर की बा नाही होत. तर ते एक दिवस म्हणजे मला खूप त्रास झाला, मी रात्रभर झोपली नव्हती. म्हणजे हाताला खूप असे मुंग्या आल्या तरी मी याला म्हणजे हाताला स्कार्फ बांधली, स्कार्फ एकदम घट्ट आवडून बांधली, तरी मला झोप नव्हती लागत. मग सकाळी म्हणजे जेव्हा सकाळी रडणं सुरू होऊन गेलं माझं की माझा हात गेला बा म्हणून कामातून, मला आता पॅरालिसिस होणार असं वाटायला लागलं. तेव्हा हे म्हणाले, तू आता पॅरालिसिस होऊन मरण्यापेक्षा अशी मरून जाणं म्हणे, व्यायाम करून मर म्हणे, ये बरं म्हणे, आज उद्यापासून माझ्यासोबत वर्कआउट कर म्हणे. आणि मग त्यांनी वर्कआउट करायला लावलं आणि आहार देणं सुरू केलं. मी आहार पण घ्यायला म्हणजे थोडंसं मला कोणतं म्हणजे असं आवडत नव्हतं की घ्यावं काय करावं म्हणून. जेव्हा मी आहार घेतला पहिल्या वेळेस तर मला कसं तरी वाटायला लागलं. पण नंतर मग एक एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस असं झालं आणि बस जसं जसं मी घ्यायला लागली तर थोडा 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 रिलीफ व्हायला लागला. म्हटलं आता होत आहे. मग मला असं वाटलं की मी विश्वास ठेवला. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही सांगितलं ते बरंही झालं म्हटलं, आता माझी माझी लाईफलाईन वाढली म्हटलं, आता मी नाही सोडून जात म्हटलं तुम्हाला.
अच्छा, तर बघू शकता एक बेहरे सरांनी मॅडमला प्रोत्साहन दिलं आणि त्यांना पाठिंबा दिला की मी केलाय तर तू पण करून पाय. तर बेहरे सरांसाठी पण क्लॅपिंग करा की एका नारीला त्यांनी प्रोत्साहित केलं आणि समोर आणलं आणि त्यांना असं वाटलं का ते जर ते फिट होत आहेत तर आपल्या घरची महिला का बरं फिट नाही व्हावी, म्हणून त्यांनी आशा मॅडमला प्रोत्साहन केलं. आणि मॅडम, तुम्ही ते यांच्यासाठी वगैरे काही उपाय नव्हते केले? तुमच्या हातापायाला मुंग्या येत होते आणि लो बीपी?
खूप उपाय केले मॅडम. सतत मी 4 दिवसात किंवा 8 दिवसात मला म्हणजे जाणेच होतं दवाखान्यामध्ये आणि डॉक्टर पण म्हणजे हे होऊन गेले होते की बा असं कसं तुमचं बसत नाही. त्यांनी माझ्यावर ट्रीटमेंट भरपूर काय केलंय, पण बसत कसं नाही. आणि जे आमचे फॅमिली डॉक्टर होते त्यांनी तर म्हणजे मला सजेस्ट पण केलं होतं. मग ब्रह्मपुरीला पण गेली होती मी याच्यासाठी. आणि एक आमच्या इकडे विसोरा म्हणून गाव आहे, तिथं वाताची, लखव्याची अशी औषधी दिली जाते, तरी तिथं सुद्धा गेली होती मी.
अच्छा, तर तुमची ऍसिडिटी किती दिवसात कमी झाली मॅम या फॅमिलीत येऊन?
ऍसिडिटी आणि जे काही प्रॉब्लेम होते मला 1.5 महिन्यातच रिलीफ व्हायला लागले.
अच्छा, तर सर्व प्रॉब्लेम तुमचे 1.5 महिन्यात रिलीफ झाले असं.
सोबतच ते प्रॉब्लेम निघत गेले माझे. दोन दोन तीन जे प्रॉब्लेम होते सोबतच निघत गेले.
तर बघू शकता मॅडम आपल्या इतक्या सारे डिसऑर्डर घेऊन फॅमिलीमध्ये आले आणि अनेक डिसऑर्डरसाठी वेगवेगळ्या दवाखान्यात जात होत्या आणि सगळे हॉस्पिटल त्यांनी केले होते, तरी पण त्यांना रिलीफ नाही झाला. आणि या फॅमिलीत आल्यानंतर 1.5 महिन्यात कोणता प्रॉब्लेम केव्हा गेला त्यांना परफेक्टली माहीतच नाही आहे. बरोबर?
कळलंच नाही मॅडम, माझे म्हणजे म्हणजे प्रॉब्लेम माझे जातील म्हणून कळलंच नाही.
येस, तर त्यांना प्रॉब्लेम होते आणि गेले केव्हा हे पण कळलं नाही आहे.
आणि आणि जसं मला नेहमी नेहमी दवाखान्यात नेल्यानंतर जो खर्च व्हायचा तो खर्च आता माझ्या मिस्टरांचा वाचलेला आहे.
येस, बरोबर. ठीक आहे मॅडम, मस्त, खूप छान असा रिझल्ट आलेला आहे तुमचा. आणि बघू शकता मॅडमला हायपर ॲसिडिटी होती, हातापायाला मुंग्या येत होत्या आणि हा हातापायाला मुंग्या येण्याचा प्रकार हा जो आहे आपला ब्लड सर्क्युलेशन कमी झाल्यामुळे तिथं सुन्न जागा होतो आणि आपल्या हातापायाला मुंग्या येतात, बरोबर? आणि बीपी लोचा तर एवढा त्रास होता आणि एवढा कमी वयात बीपी लोचा त्रास होता मॅडमला की कुठे पण चक्कर येऊन पडायच्या.
खूपदा झालं तसं माझ्यासोबत. आणि माझ्या सासूबाई खरंच मानव म्हणजे सासूबाई होत्या म्हणूनच बरं झालं, कारण ते त्यांना माहित होतं की हिला कधी पण चक्कर वगैरे येते म्हणून. तर ते कधी कधी म्हणजे असं वाटत आहे म्हटलं की ते बरोबर मागे येऊन पाहायचे, कुठं बाहेर वगैरे निघाला की कुठं पडली तर नाही. कधी कधी पडायची मी, पुष्कळदा पडायची.
आज तर बघू शकता एक नारीच एका नारीला सपोर्ट करतो आणि त्यांच्या सासूबाईसाठी पण क्लॅपिंग करा, त्यांनी पण यांना खूप सपोर्ट केला म्हणजे एक कठीण परिस्थितीमध्ये आणि त्या कठीण परिस्थितीतून ह्या निघाल्या. तर मॅडम तो याच्या मागचा राज जे त्या मॅडमनी सांगितलं, एक अमृताचा ग्लास आहे, बरोबर आहे? येस मॅडम, तो ग्लास घ्यायला तुम्हाला आता महाग नाही वाटत का? मग एवढ्या हॉस्पिटलचे खर्च केले तुम्ही, असं केलं, तिथे पैसे जास्त लागत होते की इथे पैसे जास्त लागतात तुम्हाला?
दवाखान्यातच पैसे जास्त लागत होते मॅडम, याच्यामध्ये बिलकुल पैसे जास्त लागत नाही. जेव्हा जो आपल्यासाठी शरीरासाठी जो महत्वाचा आहे आणि जो आपल्यासाठी अमृत ठरलेला आहे, तर त्याचा पैशासाठी कसं पैसे लागतच नाही असं मी म्हणत आहे याला.
येस, खूप छान मॅडमनी संदेश दिला. आणि तुम्ही आज एवढा पॉवरफुल वर्कआउट केला, आम्ही सगळ्यांनी बघितलंच आहे तुमचं वर्कआउट. तर किती आज एनर्जी होती, तर आम्हाला असं कधीच वाटलं नाही की तुम्हाला एवढे डिसऑर्डर होते वा, असं आम्हाला एहसास पण नाही झाला या गोष्टीचा, बरोबर? तर तुम्ही आजच्या महिलांना का संदेश द्याल?
आजच्या महिलांना मी एकच संदेश देईन की तुम्ही व्यायाम, जसं व्यायाम करता, तुम्ही कोणताही व्यायाम करता, पण त्याच्यासोबत जो आहार लागतो, जो गरजेचा आहार आहे आपल्याला, तो घेणं महत्वाचं असतं.
तर मॅडमला म्हणायचं आहे की आजच्या या भागदौडीच्या या काळामध्ये, जनरेशनमध्ये सगळ्या महिलांनी आपल्यासाठी, स्वतःसाठी एक तास वेळ काढला पाहिजे आणि आपल्या खानपानावर लक्ष दिलं पाहिजे आणि आपण फिट राहू तर ऑल फॅमिली फिट राहील. तर मॅडमचा असा संदेश आहे, बरोबर मॅडम?
मॅडम.
हा, और मॅडमचा हा वैयक्तिक रिझल्ट आहे. मग तुम्ही बिफोर आफ्टर बघितलंच असेल, आता दाखवलं होतं सरांनी.
मी माझ्या बिफोर आफ्टर मध्ये मी एक म्हणजे गडचिरोलीमधून 4 किलोमीटर माझ्या आतमध्ये गाव आहे आणि मी म्हणजे खेळ खेळ असल्यामुळे आम्ही ती लाईफस्टाईल जगत होतो. पण या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आता जी लाईफस्टाईल जगत आहोत ती अगोदर अशी साडीवर काय म्हणतात ते एक <laughs> खेड्यातली नारी जसं राहते तसंच.
तर बघा. बरोबर. हेल्दी लाईफस्टाईल जगता जगता मॅडम स्टायलिश लाईफस्टाईल पण जगायला लागले आहेत आणि लाईफस्टाईलमध्ये पण त्यांच्या बदल झालेला आहे, बघू शकता आपण सर्वांनी. तर फॅमिलीमध्ये जॉईन करताना जेव्हा आपण आपले डिसऑर्डर घेऊन येतो तर अशी पण लाईफ चेंज होऊ शकतो. बघू शकता मॅडमला बघून, हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे, प्रत्येकाला वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो.
आणि मी जसं या आरोग्य फॅमिलीमध्ये आली तर सर्वात महत्वाचं म्हणजे मी गोविंद सरांना इतकं जे मानते, मी त्यांच्यामुळे असं वाटते कधी कधी त्यांच्यामुळे माझ्या मिस्टरांना जर या जर्नीत नाही आणले असते तर कदाचित मी एवढं जग पण नाही फिरले असते.
बरोबर आहे मॅम. आपल्या कोचचा सगळ्यांनी धन्यवाद मानलेच पाहिजे. त्यांनी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली सहाय्यता केली आहे, आपली मदत केली आहे. तर आपल्या कोचला कधी विसरलं नाही पाहिजे आणि त्यांच्या सपोर्टमुळेच आपण या फॅमिलीमध्ये आलो ना, आपल्यामध्ये सर्वात जास्त बदल झालेला आहे. मार्गदर्शन खूप महत्वाचं आहे मॅम, सगळ्या गोष्टीत म्हणजे मार्गदर्शन असणे खूपच गरजेचं आहे.
गोविंद सर जसे जसे यांना मार्गदर्शन करायचे तसं तसं मी पण ऐकत राहायची कधी कधी, पण मी स्वतः बोलत नव्हती. मला कधी मला हिंमत नव्हती येत की मी बोलेन मग समोरच्या व्यक्तीसोबत.
चला, म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलप पण झाली तुमची या फॅमिलीमध्ये येऊन.
Yes ma'am, yes.
असंही म्हणायला काही हरकत नाही. बरोबर आहे. तर बघू शकता सर्वांनी मॅडमचे सगळे डिसऑर्डर, जसं हायपर ॲसिडिटी, लो बीपी, हातापायाला मुंग्या येणे, असे सगळे डिसऑर्डर घेऊन मॅडम आल्या होत्या. मॅडमला वजनाचा काही इश्यू नव्हता, पण सरांना वजनाचा इश्यू होता. सर आधी जॉईन झाले वजनासाठी आणि नंतर त्यांच्यातला बदल बघून आणि त्यांनी स्वतःतला बदल घडवून आणला आणि मग मॅडमला या फॅमिलीत जॉईन केलं. बरोबर मॅडम?
Yes ma'am.
आणि हळूहळू बदल होतोच, प्रत्येकाला वेगळा वेगळा बदल होऊ शकतो, व्यक्तिपरत्वे वेगळा बदल येऊ शकतो. Yes Ma'am, thank you so much ma'am.
Thank you.